पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कोकणातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावेळी त्यांच्या दौऱ्यासाठी संपर्क अधिकारी आणि शिष्टाचार याप्रमाणे करावयाच्या कार्यवाहीसाठी स्वतंत्र नेमणूक करण्यात आलेल्या होत्या. या नियुक्त्यांमध्ये SP Hange आणि VV Kanthale यांना कोणतेही आदेश नव्हते, पण तरीही त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यक्रम ठिकाणी उपस्थित राहून राजशिष्टाचार आदेशाचं उल्लंघन केलं. तसेच राजशिष्टाचाराच्या बाबतीत कोणतीही तरतुदीचे पालन न करता कृती केली आहे. यामुळे Maharashtra नागरी सेवा वर्तणूक नियम 1979चे उल्लंघन केल्याप्रकरणी या दोन कर्मचाऱ्यांच्या निलंबनाचे आदेश काढण्यात आलेत. जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी याबाबतचे आदेश निर्गमित केले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्यासाठी संपर्क अधिकारी आणि राजशिष्टाचाराप्रमाणे करावयाच्या कार्यवाहीसाठी स्वतंत्र नेमणुका करण्यात आल्या होत्या. या नियुक्तींमध्ये नसतानाही आणि कोणतेही आदेश नसताना मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रम ठिकाणी उपस्थित राहून मुख्यालयी राहण्याच्या आदेशाचे दोघांनीही उल्लंघन केलं. तसेच राजशिष्टाचारबाबत कोणत्याही तरतुदीचे पालन न करता कृती केली म्हणून Maharashtra नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 नियम 3चा भंग केल्याप्रकरणी सहाय्यक महसूल अधिकारी SP Hange आणि ग्राम महसूल अधिकारी VV Kanthale यांना निलंबित करण्यात आले. जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी मंगळवारी हे आदेश काढले आहेत.